नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता शशिकलाच्या रूममध्ये विचार करत असतो, तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर मला माफ कर, मी या शशिकलाला मिळून या घरात आलो, पण या शशिकला आणि घोरपडेचा डाव मला कळला होता आणि तो साध्य करायचा होता, कारण हा घोरपडे घरात आला होता आणि मला तुला वाचवायचं होतं, म्हणून फक्त मी म्हणूनच या शशिकलाला मिळालो. आता मात्र रायाला लगेच पाठीमागचे क्षण आठवू लागतात, जेव्हा राया त्याच्या घरी असताना शशिकला धावतच त्याच्या घरी आलेली असते. त्याच वेळेस डिपिकल आणि डंकी धावतच रायाकडे येतात आणि म्हणू लागतात, अरे रायाभाऊ, ते मिस फायरची काकू आली. तेव्हा लगेच आता शशिकला जोरजोरात ओरडत येते, गडबड झाली, गडबड झाली. तेव्हा राया म्हणू लागतो, ए शशिकला, तू जिकडे असते ना तिकडे गडबडच होत असते, कशाला आली इकडे? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मला ना तुझी मदत हवी, खरंच तुझी मदत हवी, तू आमच्या घरी येतो का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए चल, मी तुझी मदत करणार नाही, चल निघ इथनं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ठीक आहे नको करू, कशासाठी काय हे विचारत बसण्यापेक्षा ना मी डायरेक्ट सांगते, मंजिरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुला मदत करायची की नाही ते फक्त सांग. तेव्हा लगेच आता शशिकला तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस राया तिला थांबवतो आणि शशिकलाला म्हणू लागतो, काय झालंय, काय झालंय मिस फायरच्या आयुष्यात, सांग लवकर पटकन. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे तो घोरपडे नाही का, तो आमच्या घरात राहायला येतोय आणि म्हणूनच तर मला तुझी मदत हवी. तेव्हा लगेच आता इथे राय म्हणू लागते, ए बाई काय डाव आहे तुझा, आता नवीन डाव आखतेस का आणि मला अडकवते त्यात? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, नाही रे बाबा, मी कशाला तुला अडकवू, आणि डाव होता इतक्या दिवस मी जयने सांगितल्याप्रमाणे सगळं काही करत होते आणि तुझ्या मंजिरी आणि तिच्या घरच्यांनाही घराबाहेर काढत होते, इतक्या दिवस त्याच्या म्हणण्यानुसार मी सगळं काही वागत होते, पण आता आता तो ऐनवेळेस तो जय पलटलाय आणि मलाच दगा दिलाय त्याने, त्यामुळे नाही, आता त्याला धडा शिकवावंच लागेल, ही शशिकला काय चीज आहे ना हे दाखवावंच लागेल, म्हणून तर मी तुला इकडे माझ्या घरी बोलवायला आले, तुला यायचं आहे की नाही? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ठीक आहे, मिस फायरसाठी हा राया कुठेही यायला तयार आहे, चालेल मी यायला तयार आहे. त्याच वेळेस आता डिपिकल आणि डंकी रायाला बाजूला घेतात. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, अरे रायाभाऊ काय करतोयस तू, अरे या बाईवरती अजिबात विश्वास ठेवू नको, ही बाई त्या घोरपडेला मिळाली आणि ही काहीही करू शकते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ डिपिकल, मला माहिती, मी या बाईला काय आज ओळखतो का, मला चांगलंच माहिती ही बाई कशी, पण अण्णांनी आपल्याला काय शिकवलं हे विसरला का डिपिकल तू? अण्णांनी नेहमी शिकवलेलं आहे, दुश्मन का दुश्मन हमारा दोस्त होता है, नेहमी लक्षात ठेवायचा. म्हणजे कसं, घोरपडे आणि या शशिकलामध्ये नक्कीच काहीतरी वाद झाला आणि याचा फायदा आपण उचलायलाच पाहिजे डिपिकल, त्यामुळे मला त्या घरात जावंच लागेल आणि बघ मग त्या घोरपडेची मी कशी वाट लावतो, असे म्हणून राया आता इकडे धावतच विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. तेव्हा लगेच आता विठुरायासमोर हात जोडून राया म्हणू लागतो, माऊली मला माफ कर, मी आज मिस फायरच्या घरात जातोय, मी त्या घरात गेल्यानंतर तिथल्या माऊलीला खूप त्रास होणार आहे, पण हे सगळं तुला सांभाळून घ्यायचं आहे, कारण मी हे सगळं का करतोय तुला माहिती आहे ना, का मी त्या शशिकलाला काकूला मिळालोय, का मिळालोय हे तुला माहिती आहे ना विठुराया, असे आता राय ते विठुरायाला म्हणू लागतो. त्याच वेळेस आता डिपिकल आता रायाला म्हणू लागतो, रायभाऊ शांत हो. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, नाही रे विठुरायाकडे मला माफी मागायची, मी जे काही करतोय ते चुकीचं आहे, पण हे सगळं मी मिसफायरसाठी करतोय, कारण तिला त्या घोरपडेच्या तावडीतनं वाचवायचंय आणि या सगळ्यात विठुराया मला तुझी साथ हवी बरं का, असे म्हणून आता इथे विठुरायाचं दर्शन घेऊन रायाकडे मंजिरीच्या घरी आलेलो असतो. त्याच वेळेस आता इथे शशिकलाच्या रूममध्येच आता विठुरायाचं दर्शन घेत राया म्हणू लागतो, माऊली तुझं लक्ष असू दे रे बाबा माझ्याकडे. त्याच वेळेस शशिकला तिथे येते आणि म्हणू लागते, आहे लक्ष आहे माऊलीचं, हे घे गरम गरम शिरा बनवलाय मी तुझ्यासाठी, घे बरं पटकन खाऊ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच माझ्यासाठी, असे म्हणून तिथेच कॉटवरती बसून शिरा खाऊ लागतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, राया तू जे करायसाठी आलाय ना ते करून टाक ना, काढ ना त्या जयची लायकी आणि काढ ना त्याला या घराबाहेर, दे ना हकलून. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मी सगळं करायला चाललो इकडे, पण एवढी घाई करून उपयोग नाही आहे, घरात राडा होईल अशाने आणि घरात राडा झालेला आपल्याला चालणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पण मला चालेल ना घरात राडा झालेला, एकदाचं काय होईल ना ते होऊन जाऊ दे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ बाकीच्या माणसांनाही त्रास होईल. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, होऊ दे की त्रास, बाकीच्या माणसांना त्रास व्हायलाच पाहिजे, एकदाचं कधी हे घर सोडून जाते ना मला असं झालंय. आता मात्र लगेच राया म्हणू लागते, ए बाई नीट बोला. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे पण मी तुला माझ्या कामासाठी आणलंय ना, मग तू कशाला त्यांची बाजू घेतोय. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ हा राया कुणाच्या बी मर्जीने वागत नाही, मी जरी इथे तुझ्या मर्जीने आलो असलो ना तरी इथे माझ्याच मर्जीने वागणार आणि ते जर तुला पटत नसेल तर हा राया निघाला इथनं, असे म्हणून तो शिरा तिथे कॉटवरती ठेवून राया लगेच उभी राहतो. त्याच वेळेस आता शशिकला तो शिरा हातात घेते आणि म्हणू लागते, नाही रे राया असं जेवणावरती राग काढू नये, मी एवढं प्रेमाने बनवलंय तुझ्यासाठी, खाऊन घे बरं. आणि हे बघ तू काय असा डोक्यावरती इस्तू घेऊनच राहतो का रे नेहमी गरम डोक्याचा, जरा शांततेत घे ना, अरे एवढी चिडचिड नको करू, बरं ठीक आहे मी काहीही म्हणत नाही, तुला जे करायचंय तेच तू कर, चालेल ना, तुझ्या पद्धतीने होऊ दे, तुला जसा धडा शिकवायचा ना तसा शिकव. पण मला काय वाटलं होतं लवकरात लवकर असं काहीतरी केलं असतं म्हणजे या नाना जीजीनेच ते जयला हकलवलं असतं, हो की नाही. बरं जाऊ दे माझं सोड, तुला जे करायचंय ते कर, असे आता शशिकला इथे रायाला म्हणते आणि तिथनं निघून जाते. राया मात्र आता विचार करू लागतो. तर इकडे मंजिरी आपल्या रूममध्ये बसलेली असते. तेव्हा ती आता मनाशीच म्हणत होते, आता राया आणि जय इकडे राहायला आले, आता रोजच घरात धिंगाणा होणार, तमाशा होणार आणि या सगळ्यामुळे नाना जीजीला त्रास होणार, काय करावं याचा ती विचार करत असतानाच रुजिता तिकडे येते. तेव्हा रुजिता म्हणू लागते, काय गं मंजू कसला विचार करते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही नाही गं, तेच रायाचा विचार करत होते. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, अरे बापरे आहा रायाचा विचार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, गप्प बैस गं, रायाचा विचार म्हणजे उगाच काहीतरी अर्थ घेऊ नको. अगं आता बघ ना, जय आणि राया दोघेही इकडे राहायला आले, मग घरात राडा होणार ना, या सगळ्याचा विचार करत होते ग. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, हो का, पण सगळं काही ठीक होईल, तू नको टेन्शन घेऊ. त्याच वेळेस आता मंजिरीच्या लक्षात येतं की रुजिताला तिच्या नवऱ्याचा फोन आलेला असतो.
तेव्हा ती आता रुजिदाच्या चेहऱ्याकडे बघू लागते आणि लगेच तिचा हात पकडत म्हणू लागते, ए रुजू बैस ना गं, मला तुला एक विचारायचं होतं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, काय विचारायचं आहे मंजू तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं असंच आपलं मनात आलं ना म्हणून विचारायचं होतं, सांग ना तुझे मिस्टर म्हणजे माझे दाजी कधी येणार आहे रुजू, सांग ना, चिवला बघायला कधी येणार आहे ते, किती दिवस झाले अजून आले नाही. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, अगं नाही, त्यांना ना जरा काम आहे, ते वेळ मिळाला की येतील नक्की. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, असं कसं, एवढी नात झाली तरीही तुझ्या सासरचं कोणीच भेटायला आलं नाही, का नाही आलं गं? तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, अगं माझ्या सासूला ना त्रास होतो ना, त्यांना प्रवास करायचा नाही सांगितलं डॉक्टरांनी, म्हणून ते आराम करतायत आणि जेव्हा त्यांना बरं वाटेल तेव्हा त्या नक्की येतील, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच आता रुजिता वेळ मारून नेते आणि तिथनं बाजूला जाते. आता मात्र मंजिरी तिच्या चेहऱ्याकडे बघत असतानाच आता जय रूममध्ये येतो. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, काय चालू आहे, दोघी बहिणींच्या गप्पा चालू आहे का, असे म्हणून आता मंजिरी तिथे कॉटवरती बसलेली असते. लगेच जय पटकन तिच्या अगदी जवळ जाऊन बसतो. आता मात्र मंजिरीची ओढणी जयच्या अंगाखाली गुंतलेली असते. आता मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता जय मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस आता रुजिदालाही हे जयचं वागणं काही आवडत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी पटकन आपली ओढणी बाजूला ओढते आणि तिथनं उठून बाजूला उभी राहते. त्याच वेळेस आता जय उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो लगेच, रुजिदा बघ बरं आमच्याकडे, असे म्हणून आता लगेच मंजिरी जवळ जातो आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि रुजिदाला म्हणू लागतो, कशी वाटते आमची जोडी, भारी वाटते ना, इतक्या दिवसात जर आमचं लग्न झालं असतं तर आम्ही हनीमूनला पण गेलो असतो. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. त्याच वेळेस मंजिरी आता जयचा हात बाजूला काढते आणि तिथनं बाजूला होते आणि रुजिदाला म्हणू लागते, मला ना काम आहे दुसरी, मी आलेच, असे म्हणून तिथनं बाहेर निघून जाते. त्याच वेळेस जय रुजिदाला म्हणू लागतो, लाजली वाटतं म्हणूनच बाहेर निघून गेले, आलोच मी, असे म्हणून आता मंजिरीच्या पाठोपाठ जय ही इकडे बाहेर येतो. तर इथे मंजिरी मनाशीच म्हणत असते, आता फक्त मी जीजीमुळे गप्प आहे, नाहीतर या जयची ही वागणूक मी सहन करून घेणार नाही. त्याच वेळेस आता तिथे जय येतो आणि म्हणू लागतो, काय झालं मंजिरी, कमून इकडे आली, का इकडे आली तू, सांग ना गं मंजिरी, असे म्हणून जय आता तिचा हात पकडू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय माझा हात सोड, हात सोड माझा, दूर हो माझ्यापासनं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय झालं, हात पकडायचा नाही का, बरं जाऊ दे, मी नाही पकडत तुझा हात, तू पकड माझा हात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ते शक्य नाही, मी तुझा हात पकडणार नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, मग मगाशी रायाचा हात पकडला होता ना बाहेर तिकडे, मी बघितलं ना. तेव्हा लगेच मंजिरीला आठवतं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे जय तुला काही समजतं की नाही, मी रायाचा हात का पकडला होता हे तुला माहिती आहे का, उगाच कुठले अर्थ कुठे लावू नको आणि मी तुझा हात पकडणार सुद्धा नाही, चल हो बाजूला. त्याच वेळेस आता जय लगेच मंजिरीजवळ जातो आणि म्हणू लागतो, मंजिरी हात पकड, माझा हात पकड बरं पटकन. त्याच वेळेस मंजिरी आता पाठोपाठ मागे मागे सरकत असते. आता ती भिंतीजवळ जाऊन थांबते. त्याच वेळेस जय तिच्या अगदी जवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी हात पकड, मी तसं सोडणार नाही आहे तुला.
आता मात्र मंजिरी जोरात जयला बाजूला ढकलते आणि म्हणू लागते, जय काय करतोय, बाद झालं तुझं हे सगळं, अजिबात माझ्याजवळ यायचं नाही हा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो का, नाही पकडणार तू माझा हात, अजिबात नाही. मंजिरी हे जे करते ना तू तू अगदी चुकीचं आहे. आता बघ मी तुला चॅलेंज देतो, नाही सगळ्यांसमोर तू माझा हात पकडला आणि मी तुझ्या गळ्यात हात टाकून तुझ्या खांद्यावरती हात टाकून तुझ्या शेजारी उभी राहिलो ना तर नावाचा जय नाही. बघायचंय तुला, बघायचंय माझं चॅलेंज, बघ तू. त्याच वेळेस जय आता लगेच नाटक सुरू करतो आणि जोरजोरात ओरडू लागतो, जीजी नाना वाचवा, खूप पाय दुखतोय असे म्हणून खाली पडतो. आता मात्र मंजिरी तर जयकडे बघूच लागते. त्याच वेळी जीजी येते आणि म्हणू लागते, जय काय झालंय, तुला बरं वाटत नाही का? तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना जीजी, मला उठताच येत नाही, बघा ना पायात खूप अकड भरली, काय झालंय कळतच नाहीये. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, थांब थांब मी तुला हात देते आणि उठवते, थांब काळजी नको करू. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही कशाला त्रास करून घेताय, मंजिरी आहे ना, मंजिरी मला हात दे बघू. आता मात्र लगेच मंजिरी तर जयकडे रागाने बघू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय करतेस तू, अगं काय करतेस बघ ना, मदत कर ना त्याला, तिकडून काय बघते, ये इकडं पटकन त्याला हात दे. आता मात्र मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळी जय मंजिरीसमोर हात धरतो आणि म्हणू लागतो, मंजिरी चल पटकन, मला खूप त्रास होतोय. मंजिरी आता लगेच जयच्या हातात हात देते आणि त्याला उठवायचा प्रयत्न करू लागते. त्याच वेळेस पटकन आता जय लगेच मंजिरीच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि असं तिला घट्ट आवळतो. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा लगेच जय आता हळूच तिच्या कानाजवळ जाऊन म्हणू लागतो, बघितलं मी म्हटलं होतं ना तुझ्या खांद्यावरती हात ठेवून तुला जवळ घेणार, चॅलेंज पूर्ण केलं मी. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. त्याच वेळेस पटकन राय येतो. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, काय झालंय काय झालंय, कसला आरडाओरडा आहे, काय झालंय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया बघ ना, जयला उठून उभी राहता येत नाही, त्याला खूप त्रास होतो, त्याला मदत कर बरं. तेव्हा जीजी म्हणू लागते, काही गरज नाही, या गुंडाची मदत नको आहे, आम्ही समर्थ आहे जयची काळजी घेण्यासाठी. तेव्हा लगेच आता राया लगेच मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी आता रायाला खुणावू लागते. तेव्हा लगेच राया पटकन येतो. मंजिरी लगेच जयचा हात आता रायाच्या खांद्यावरती ठेवते. राया आता जयला घट्ट मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच जय तुला खूप दुखतंय का, घोरपड्यात तुला खूप त्रास होतोय का, थांब थांब, कुठे न्यायचं हे पार्सल? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, गुंडा तुला सांगितलं ना तुझी गरज नाही आहे आम्हाला. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जय जाऊ दे, इकडे जाऊ दे, त्याला ना रायाच अगदी वेळेवर जागेवरती नेऊ शकतो, राया जा जा इकडे घेऊन जा, रूममध्ये घेऊन जा असे म्हणून आता लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे खूपच दुखतंय वाटते, थांब तुझी ना उचल बांगडी करूनच नेतो असे म्हणून आपल्या खांद्यावरती जयला उचलून आता राया इकडे रूममध्ये घेऊन येतो आणि जोरदार तशी कॉटवरती आपटवतो. आता मात्र जय म्हणू लागतो, ए राया असं कोणी कोणाला उचलून आणतं का? तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपडे कसं आहे ना, मी एकट्यानेच उचलून आणलं, खरं तर माझ्या मनात आलं होतं अजून 3 जणांना बोलावं आणि तुझी तिरडीच उठून आणावी, हो की नाही, भारी वाटलं असतं ना. त्याच वेळेस नानाजीजी धावत येतात. तेव्हा जय आता नाटक करू लागतो. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, खूपच दुखतंय का तुमच्या जावयाचं, थांबा थांबा मी दाबून देतो असे म्हणून जोरजोरात त्याचे पाय दाबू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया सांगितलं ना तुझ्या मदतीची गरज नाही, चल निघ इथनं. तेव्हा लगेच आता शशिकला जोरजोरात बाहेर जाऊबाईंना आवाज देऊ लागते.
जाऊबाई पटकन बाहेर या. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, शशिकलाचं पण ना काय मधीच ना कळत नाही. आता लगेच सर्वजण बाहेर येतात. त्याच वेळी शशिकला म्हणू लागते, जाऊबाई तुम्ही माझ्या पाहुण्यावरती असं ओरडू कसं शकता? राया तुमच्या मदतीसाठी तिकडे आला होता आणि तुम्ही त्याच्यावरती किती ओरडला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, पण शशिकला काकू कोणी बोलावलं होतं त्याला आमची मदत करण्यासाठी? आम्ही बोलावलं होतं का? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो मीच बोलावलं होतं ना रायाला, राया पटकन जयला मदत हवी हो की नाही? तेव्हा लगेच आता जय मात्र मंजिरीकडे रागाने बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, बघितलं म्हणजे आधी बोलवायचं आणि नंतर वरतून आमच्याच पाहुण्यांना बोलायचं, हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हो ना काकू बघा ना किती बोलतायत मला. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हे बघा जाऊबाई हे अर्ध घर माझं आहे आणि तुम्ही ज्या भागात उभे आहे ना ते भाग तुमचा आहे, अजिबात माझ्या भागात यायचं नाही. इथे ना रेषच आखून ठेवते, जर माझ्या भागात आला तर प्रत्येकी एक मानसी 1000 रुपये घेईल मी, चालेल? आता मात्र मंजिरी म्हणू लागते, हे सगळं काय आहे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे तर एकदम भारी कारण आहे, यामुळे जय आपण आपल्या मनात जे काय आहे ते पूर्णपणे साध्य करू शकतो, कारण राया इकडे येऊच शकत नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो चालेल चालेल, आम्ही जर तिकडे आलो तर 1000 रुपये देऊ प्रत्येक माणसी, पण तुम्ही पण इकडे यायचं नाही हां. जर तुम्ही इकडे आलात तर एक माणसी 2000 रुपये घेऊ आम्ही, चालेल? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो चालेल. त्याच वेळेस राया म्हणू लागतं, काय हे, हे कशासाठी, नको नको. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, असं जर केलं तर जयच्या तावडीतून राया मला कसं वाचवणार? नाही नाही नाही, रायाला इकडे येताच येणार नाही. आता मात्र इथे रायाला टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच जय मात्र खूप खुश झालेला असतो. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता जय आंघोळीसाठी टॉवेल घेऊन आलेला असतो. आता जय त्या घराकडे बघत म्हणू लागतो, आता कसं या घरात एकदम जावयासारखं वाटतंय हो की नाही? तेवढ्यात जीजी येते आणि म्हणू लागते, जय तू निघालास का आंघोळीला? हे घे साबण घेऊन जा बरं. तेवढ्यात मंजिरी येते आणि म्हणू लागते, जीजी मी नाश्ता करून ठेवलाय, वाढायचा आहे का? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी ते एवढं प्रेमाने नाश्ता बनवला ना माझ्यासाठी, खरंच खूप भारी लागेल नाश्ता. आता मंजिरी रागानेच जयकडे बघत असते. त्याच वेळेस आता राया येतो आणि म्हणू लागतो, चला चला केलाय का नाश्ता, द्या बरं पटकन मला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया गुंडा आमच्याकडे तुला अजिबात काही मिळणार नाही, तुला तिकडे खायचं ना तू तिकडेच खा. त्याच वेळेस आता जय बघतो तर राया रेषेच्या अलीकडे असतो. तेव्हा लगेच जय म्हणते, राया कालचं विसरलास का, तू आमच्या भागामध्ये आला, चल हो पलीकडे पलीकडे हो पटकन. राया आता लगेच रेषेच्या बाजूला जातो. त्याच वेळेस शशिकला येते आणि मग लागते, राया तू टेन्शन घेऊ नको, तुझ्यासाठी मी नाश्ता बनवला आहे, मी तुला गरमागरम नाश्ता देणार आहे, यांच्याकडे जेवण्याची काही गरज नाही. त्याच वेळेस आता लगेच येथे जय मंजिरीला म्हणतो, मंजिरी बाथरूम कुठे, प्लीज मला दाखवतेस का? आता मात्र रायाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच डोळ्याने रायाला खुणावू लागते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, प्लीज मंजिरी दाखवते का? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी बघत काय बसली, जा ना त्याला बाथरूम जाऊन दाखवू, जा बरं पटकन. आता मंजिरी जीजीच्या म्हणण्यानुसार जयला बाथरूम दाखवण्यासाठी निघालेली असते, पण मात्र तिला जयचा खूपच राग येतो. त्याच वेळेस बाथरूमजवळ येताच मंजिरी म्हणू लागते, हे बघ हे आहे बाथरूम. तेव्हा लगेच आता जय मंजिरीकडे बघत म्हणू लागतो, वा काय भारी ना, कसलं भारी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय जय? तेव्हा जय म्हणू लागतो, बाथरूम बाथरूम खरंच खूप भारी आणि तुला बघायचं आहे का आतमध्ये येऊन? चल पटकन आतमध्ये जाऊन बघूया. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, तुझा अति होता या. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जाऊ दे, मी जातो, मी बघतो, पण मंजिरी एक ना एक दिवस तू येशीलच आतमध्ये. आता मात्र मंजिरी खूपच रागाने जयकडे बघू लागते आणि बावळट म्हणून तिथनं निघून जाते. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, हे सगळं मी जीजीसाठी सहन करते, नाहीतर ना राया आधी या घोरपडेला मीच इथनं बाहेर काढलं असतं. तर इकडे घरात आता राया मात्र टेन्शनमध्ये असतो. तेव्हा लगेच शशिकला त्याच्याजवळ येते आणि म्हणू लागते, अरे राया का तोंड पाडून बसलायस? तुला माझा एक प्लॅन सांगायचा आहे. हे सगळं मी कशासाठी केलं आहे तुला माहिती आहे का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कसला प्लॅन आहे तुझा? त्याच वेळेस शशिकला आता इथे रायाला आपला प्लॅन सांगू लागते. आता मात्र राया खूपच हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा शशिकला काकू तुला तर खूपच डोकं आहे गं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अजून तुम्हाला ओळखलं आहे कुठे? हळूहळू तू ओळखशील, नाव माझं शशिकला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, वा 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 शशिकला तू एकदम भारी आहे बरं का, भारी प्लॅन आहे तुझा. आता मात्र इथे राया खुश झालेला असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता जयने मंजिरीसाठी व सगळ्यांसाठी पेढे आणलेले असतात आणि मंजिरीच्या पेढ्यामध्ये आता त्याने कसली तरी पावडर मिसळलेली असते. त्याच वेळेस आता रायाने हे सगळं बघितलेलं असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी व सर्वजण ते पेढे खाणार, तेच लगेच राया येतो आणि धावतच ते पेढे फेकून देतो आणि मग लागतो याने या पेढ्यामध्ये काहीतरी मिसळ आहे. आता मात्र जयची सगळ्यांसमोर बोलती बंद होते. त्याच वेळेस आता जीजी नाना जयकडे बघू लागतात. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.